दोन मेथीचे दिला.
नमस्कार मित्रांनो, तर आपण भाजी घ्यायला आलेलो आहोत. बघू भाजीचे रेट काय आहेत. चला.
तीसला दोन दुलाले मेथीची पेंडी.
तीस रुपयाला दोन, वीस रुपयाला दोन देते का विचारा बरं.
देत नाही वीसला दोन ते.
विचारून तर बघू. हा, विचारून तर बघ, विचारून बघा.
दहा रुपयाला एक कसं देईन ते? ते आरडाले आधीच वीस रुपया तीस रुपयाला. बघा, वीसला एक, तीसला दोन म्हणे.
चला मग विचारा, कुठं विचारायचं, कुठं विचारा, इथं नको. चला तीस. बघा मेथीची भाजीचे रेट वीसला एक, तीसला दोन आहे.
या पालकाची भाजी वीसला दोन. या गावरान वैशाली टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे.
भाजी मार्केटला आलो आपण.
या शेपू वीसच्या दोन,
शेपू कितीला आहे?
पालक वीसला दोन.
तीसच्या दोन.
तीस.
या मेथी वीसला दोन.
तीसच्या दोन शेपू आहेत.
या पालकाची भाजी वीसला दोन. या गावरान वैशाली टमाटे
बघा पाऊस नसल्यामुळे भाजीचे रेट वाढलेले आहेत.
वीसच्या दोन, वीसला दोन, पालक
भाजीपाला महागला आहे पावसाने तडी मारल्यामुळं.
या मेथी वीसला दोन. या पालकाची भाजी वीसला दोन.
मेथी वीसला दोन, मेथी वीसला दोन म्हणलेले.
या गावरान वैशाली टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे.
सुकली का मेथी?
या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन.
मेथी वीसला दोन आहे म्हण.
घ्या शेपू वीसला दोन.
मामा
घ्या मेथी वीसला दोन.
वीसला दोन,
घ्या पालकाची भाजी वीसला दोन. घ्या गावरान वैशाली टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे.
वीसला दोन. बघून घ्या, बघून घ्या,
शेपूची भाजी घेऊ का?
घ्या घ्या.
घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन. घ्या शेपू वीसला दोन. घ्या मेथी वीसला दोन. घ्या पालकाची भाजी वीसला दोन. घ्या गावरान वैशाली टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे.
काय शेपू आहे वीसला दोन आहे शेपू.
घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन. घ्या शेपू वीसला दोन.
हम्म.
घ्या मेथी वीसला दोन.
शेपू वीसला दोन.
घ्या पालकाची भाजी वीसला दोन. घ्या गावरान वैशाली टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे.
हम्म.
घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन.
शेपू आहे वीस.
घ्या शेपू वीसला दोन.
शेपूचीच घेऊ भाजी.
घ्या मेथी वीसला दोन. घ्या पालकाची भाजी वीसला दोन.
मामा बसलेले आहेत.
घ्या गावरान वैशाली टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे.
पाऊस पडायला पाहिजे मित्रांनो, पाऊस जर पडला तर स्वस्त होईल भाजीपाला.
घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन. घ्या शेपू वीसला दोन.
मेथीची पेंडी चांगली का बघा,
घ्या मेथी वीसला दोन.
घ्यायची का मेथीची पेंडी?
घ्या पालकाची भाजी वीसला दोन.
वीसला दोन द्यायला.
हा मग चांगली असले तर घ्या ना.
घ्या गावरान वैशाली टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे. घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन. घ्या शेपू वीसला दोन. घ्या मेथी वीसला दोन. घ्या पालकाची भाजी वीसला दोन.
मेथी बघा मित्रांनो, मेथी
घ्या गावरान वैशाली टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला
बघा, सुकले आहे हो मेथी.
सुकून गेलेली आहे मेथी.
किलो टमाटे. घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला
वीसला दोन देईल.
ही बरी आहे.
दोन. घ्या शेपू वीसला दोन. घ्या मेथी वीसला दोन.
घ्या पालकाची भाजी वीसला दोन. घ्या गावरान वैशेल टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे. घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन.
बघा ही बघा.
घ्या शेपू वीसला दोन.
बरे आहे का?
हा
घ्या मेथी वीसला दोन.
मेथी घेतलेली मित्रांनो, वीसच्या दोन भेटलेल्या आहेत मेथी.
घ्या पालकाची भाजी वीसला दोन. घ्या गावरान वैशेल टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे. घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन.
पाऊस असा आहे की टायमाला पडत नाही, नंतर पाऊस पडतो मित्रांनो.
घ्या शेपू वीसला दोन. घ्या मेथी वीसला दोन.
त्याच्यामुळे काय होतंय, भाजीपाला महागतंय.
घ्या पालकाची भाजी वीसला दोन. घ्या गावरान वैशेल टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे वीसला अर्धा, तीसला किलो टमाटे. घ्या शेपू वीसच्या दोन, चुका वीसला दोन, पालक वीसला दोन.
ठीक आहे भाजीपाला.
घ्या शेपू वीसला दोन. घ्या मेथी वीसला दोन. घ्या पालकाची भाजी वीसला दोन. घ्या गावरान वैशेल टमाटे वीस.
हम्म, कोथिंबीर दहा रुपये
घेतली ना दहा रुपयाची.
घेतली. कोथिंबीर लय महाग घेतली बघ.
बटाटे कसे आहेत? तीस रुपये किलो.
हम्म. फेरू ते घेऊ घेऊ पुन्हा. या. तीस रुपये किलो. इकडं नको, इकडं नको. काय भाजी मार्केट आहे लातूरमध्ये, नवीन भाजी मार्केट झाले आपल्या घरापाशी. आपण भाजी घ्यायला आलेलो आहे. इथं बघू भाजी कशी दिली. हे मामाला विचारतो, थांब.
दहा शेपू दहा, कांदा भेंडी दहा, हे चुका दहा, तीसला पाव, तीस रुपये पाव किलो.
गवार मामा, गवार कशी? हा
तीस ला
तीसला पाव.
नाही, आपल्याकडे नाही भाजी.
आणि मेथी?
हे भाजी नंबर एक, वीस रुपयावाले आहे वीस.
मेथी
घ्यायच्या का?
बघा, मेथीचे भाव वीस रुपये रेट.
तीसला दोन वाला टमाटे ढिगारा आहे, तीसला दोन वाला,
मिरच्या घे.
मिरच्या कशा आता?
वीसला पाव आहे वीस.
मिरच्या वीस रुपये पाव.
नाही दिसत ना मला काय कॅरी बॅग वाटायची, एक नग वाटायले.
मिरच्या बारक्या आहेत.
नको का?
हम्म
गवारी तीसला पाव आहे तीस.
लय भाव वाढलेत बा.
गवारीचे भाव दोन महिने झाले तीसला पाव किलो आहे, नऊशे हजार रुपयाला कॅरेट.
हा,
टमाटे
टमाटे तीस रुपये किलो.
पावसामुळं का?
हा, यंदा लवकर अवकाळी पडलं नाही का हो?
हम्म हम्म त्याच्यामुळं.
नासाड्यावाने. हा, ते आणा की दहाचा द्यायचा असला तर देतो
हो का?
चला, पावसाचं कारण आहे भाजीपाला मागण्याचं.
सोडून, पेंडी मोठी आहे. हो, द्या की.
मित्रांनो बघा, पाऊस लय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं माणसाच्या खाण्यापिण्यावर परिणाम होतोय.
लातूरला तर पाऊसच पडत नाही. लातूरला तर नुसतं दुष्काळ आहे.
त्याच्यामुळे पाऊस ही लई महत्त्वाची गोष्ट आहे. पाऊस नाही तर माणसाचं जीवन जगणं अशक्य आहे.
साठ रुपये किलो झाले ककडी.
बापरे, ककडीचे भाव भरपूर साठ रुपये किलो झाले तर.
साठ रुपये किलो म्हण, बापरे.
घ्या अद्रक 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 दादा घेते. घे भाऊ दहा रुपयाला.
अद्रक अद्रक
घ्या अद्रक दहाला, अद्रक दहाला.
कितीला? अद्रक कितीला आहे?
काय घ्यायचं बाया?
अद्रक द्या दहाचं.
कितीला आहे अद्रक?
घ्या दहाला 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 अद्रक.
हा द्या ना, ही द्या.
दहाला का?
हां घ्या दहाला अद्रक. ते कोथिंबीर घ्या, कोथिंबीरचं घ्या दहा रुपयाला.
ढिगारेच लावला मामा.
नाही नको, आहे घेतलं कोणी.
नाही घेतली कोथिंबीर.
टमाटे घ्या दहा रुपयाला किलो.
चांगले आहेत का?
नंबर एक टमाटे बॅटरी लावून भरायचे.
चला बघू तो. बॅटरी लावा, बॅटरी लावून भरायचे म्हणलं.
दहा दहा रुपयाला किलो. घ्या दहाला दहाला किलो. बघा टमाटा हिरवागार टमाटा दहा रुपयाला
बॅटरी लावून घ्या,
अरे बापरे,
माल. घ्या दहाला दहाला दहाला.
बॅटरी लावून घ्या. नको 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 नको.
घ्या टमाटे दहा रुपयाला किलो.
बघून घेऊत ना.
नाही खायचे
दहा रुपये किलो द्यायलात ना त्यांनी.
टमाटे दहाला किलो. हिरवे हिरवे भरा की बाई ना.
नाही रे, खाण्यासारखे नाहीत रे होती.
घ्या दहाला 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 दहाला. घ्या टमाटे दहा रुपयाला किलो. टमाटे दहाला किलो लावा.
नाही नको नको नाही, टमाटे नकोच.
नका राहू द्या.
हे घ्या.
घ्या हे तुमचे अद्रक.
हम्म
घ्या अद्रकचे पैसे.
तुम्हाला बघू द्या पैसा आधी पुढे.
धरा. टमाटे लयच खराब झालेत मामा.
बरं पालक नाही
नाही नको पाहिजे.
शिकू
घेतलाय.
शेपू घेतला की.
घेतलं का तुम्हाला? दुसरी का घ्यायचं काय बाय?
हो का? चिल्लर आहे, दहा रुपये आहेत का बघा तुमच्याकडं. वीसचा नोट आहे. नाही दहाची आहे, दहाची.
हा वा धन्यवाद धन्यवाद.
आहेत का?
हा उद्या इथं तुळजापूर जायचं, फुटी बसणार आहे. सगळ्या बाया यायचं, पाया पडायचं जायचं.
हा
हा
बर बर,
या दहाला दहाला दहाला.
चला.
चला. मामा मामाचं बोलणं ऐकलो का? कसं बोलले मामा? भाजीपाला घेणं म्हणजे भरपूर अवघड. हे इथं स्वस्त देत असलं माय मेथी मेथी विचारा बरं,
जाऊ द्या, काय करायचं.
विचारा जरा भाव तर कळेल आपल्याला. हा
हे किती आहे ककडी?
टाक म्हणलं. हा
कशी आहे? तीस रुपये किलो ककडी.
नाही, इथं झोपा जातो का त्यांची बायको आहे, तिथं पोरगी आहे जेव्हा
बघा. हा
अर्धा किलो किती का?
ती लेकरवाळी, त्याचं नाव तर संग
कशाला
ककडी धपाटे म्हणला तो.
जोडल्यामुळं मला रडू लागली.
घ्या ना मग अर्धा किलो
म्हणली सांग, मग त्याला बोलिवलं मी ते शेजाऱ्याला, भाऊकी आहे की मामा
घ्या, पैसे घेतो की.
आहे तर
घ्या अर्धा किलो घ्या.
त्याला बोलिवलं. म्हणलं भाऊ सांगा म्हणजे विषय.
लावा
म्हणलं बाबा लेकर नाव ठेवायचं आमची काय गरज आहे करायला. मग मामाला म्हणलं मामा तुम्ही दारू का प्यायला लागले?
लावा किलो बर.
तुम्ही एक लोकांना बोलणं करणं सुपारी लोक करा.
लावू.
अर्धा किलो किती? एवढे एवढेच आहेत.
मग मला पन्नास हजार रुपये पन्नास हजार देतो म्हणलं. आता काय करायचं लेकीच का मग आत्याला विचारलं तुम्ही मामाला कसं मी पैसे नग म्हणजे मोहन सलाद बी टाकीत नाही, घरकुलाचे काय पैसे नाही बाबा, तर आम्ही चालते समजेला. मला म्हणजे तुला हजार रुपये देतो म्हणजे, आणि मला हजार रुपये देऊ नको म्हणजे. थांब म्हणलं त्याला बोललं तर त्याला म्हणलं नाही बाबा पुढचं नाव
टाका अजून.
हे टाका.
सांगायला बाबा. आत्या म्हणलं की आज म्हणून असं नाव
झालेलं आहे वजन.
टेन्शन घेऊ नको म्हणलं बस. तिच्या सासूला ऍडमिट करायला टाइम आला. मामाचा भाऊ आला. मामाचा भाऊ काय म्हणतो माहिती आहे का मला?
आ, इथं पण मेथी वीसला दोन दिले.
तोरी तुमची ओळख आहे का? म्हणलं मला
पुन्हा पुन्हा तर दहाला दोन, वीसला दोन देते.
तुझी माय ऍडमिट आहे, आजच सलाईन लावायला
आपण तिथं तीसला दोन घेतलो का?
नाही, दहाला दोन घेतले.
हा, दहाला दोन, वीसला दोन दिले.
फोन लावतो पाचशे रुपये पाचशे रुपये टाकले त्यांचं तीस झालं साडेसातशे.
हम्म.
आत्याला म्हणलं काही टेन्शन घेऊ नका मला सांग मला कसं सांभाळायचं आहे ना माझं मला माहिती आहे ना.
मेथीच्या पेंड्या.
तर मग बाई म्हणा
चला
मामा तुझे मामा
धरा पिशवी नका, लय जड झाली आता.
संध्याकाळी हाताला दारू पण रूमवर आला.
चला,
पैसे तर
तिनं म्हणजे
वजन तर काय बी नाही, पण पिशवी जड झाली म्हणून दिले माझ्याकडं.
चल तुला मिस्त्री म्हणून हजार रुपये
सोबत आल्याचं कारण आहे, नसतं आलं तर आपलं आपलं आणले असते. बघा, पाव किलो आहे का? पंधरा द्या ना.
भैया कुठंच नाही पंधराला.
हा,
आपला माल फ्रेश असतो, खराब माल पिवत नाही.
कुठं बी पंधरानंच आहे. हा
घेऊ का एक? एक घेतलं.
चल, पंधरा नाही म्हणतात मग. बघा मित्रांनो, काय म्हणते त्याला, काय म्हणते ते उसळ पंधरा रुपये पाव किलो आहे, तर वीस रुपये पाव किलो दिली. बघा, तुम्हाला ही भाजीचे भाव कळतील. काय घ्यायचं इथं? इथं काय घ्यायचं सारखं?
काय घ्यायचा? काय घ्यायचं?
हां,
गल्ला घ्यायचा का पैसे टाकायला? गल्ला घ्यायचा पैसे टाकायला?
एवढे मोठे डबे आहेत घरात, त्यात टाकायचे, गल्ला घ्यायची गरज नाही.
नाही, गल्लाच घेऊन टाका म्हणला तुम्ही पैसे.
टमाटे भेंडी
भेंडी कशी आहे? भेंडी कशी दिली मावशी?
भेंडी काहीच पाव तीसला अर्धा.
अहो लय महाग हो.
या काय घ्या दहाला डिगारा, चला घ्या घ्या दहाचा डिगारा.
हो, का बरं?
ती का बरं तशी?
हा
ती का बरं दहाला?
मध्ये ते का वाकडे तिकडे आहे का एखादी खिडकी निघते आहे मध्ये, त्याला डागा दहाला डिगाराला. हा असं आहे. घ्या टमाटे इसला किलो, इसला किलो टमाटे.
चला,
चला
खिडकी निघाल्यावर मग काय दहा रुपयात काय राहिले?
दहाला डिगारा चला.
वीसला
मिरच्या घ्यायच्या राहिल्यात का? इथं आहेत बघ मिरच्या.
इथं बघायचं का तिकडल्या साईडला?
हां
मिरच्या तिकडल्या साईडला बघू का मामा?
बघा, कुठल्या साईडला बघायचं बघा. का आपण ह्या साईडला बघू मित्रांनो. आता
वीसला किलो घ्यायचे का? का नको?
बघून बघून घे ना, चांग चांगले असते, चांगले चांगले घ्यायचे बघून. खिडके नसून आहे, कच्चे कच्चे लावायचे.
ह्याच्यात लावा.
डाग कशाचे ते?
अहो ती चेंबाड होती तर खिडकी नाही फोडून जावं का तुम्हाला?
नाही फोडायचं नाही, माणसाला डाऊट.
जाऊन तरी येते.
हा
घ्यायचं घेत नाही ना माणूस बघून, लगेच डाग पडला की खराब लगेच.
आता कुठं कुठं तर सापानं चावलेलं दाखवलंय टमाट्यावर. मग आत
एवढं सापाला चौकून कसं आलं
<laughs> त्याच्यामुळं कसं आहे, माणूस भिवून म्हणते डाग कशाचे.
नाही ती झालं, पण एवढ्या टमाट्याला चावला का साप?
<laughs> असं झालंय हो. काय सांगा तुम्हाला काय बी.
ते आजकाल व्हिडिओ बघून ते मोबाईलवर टाकायलेत की.
हा
बरोबर आहे ताई, हो.
मग आम्ही
एखाद्याला म्हणत तर फक्त साऱ्याला चावून बसला का नाही?
साऱ्याला नाही हो चावत, त्याच्यामुळं टमाटे बी खावं भीती वाटली.
अहो कसे टाकायला तुम्ही हो का बघा.
बघ डाग डागाचे टाकू नका फक्त. मामाचं बोलणं हसण्यासारखं आहे. असं माणसं पाहिजे तर तेव्हा धंदा होतोय.
दहाला गड्डी. हा कोथिंबीर.
भाजीपाला तर घ्यावंच लागेल मित्रांनो. जरा दहा पडलेली हजार पडायचा धंदा आहे.
या गाडीमध्ये
होतील ना एक किलो? एक किलो होतील की.
कसं आहे टमा- टमाटर?
घ्यायची का हो का? चिकू बघा कसले आहे ते.
काही जास्त झाली.
काय देवा काय लाईनवाला पैसे घेऊन गेला.
गेला का गेला का?
बघा की हो का येड्यावनी.